नमस्कार शेतकरी बांधवांनो, पेरू शेतीचं जसं आपलं मार्गदर्शन चालू असतं बरोबर, पेरू शेतीबरोबरच आपल्याला जे पण शेतकरी वेगवेगळ्या क्षेत्रात कामं करत असतात, जसे नितीन भाऊ काठे आहेत आपल्यासोबत, जानोरीचे, नाशिक येथील जानोरीचे शेतकरी आहे. आठ ते दहा एकर डाळिंबाचा प्लॉट त्यांचा आहे. बरं, हा जो प्लॉट आहे त्यांचा जवळपास आठ दहा वर्षापासून, दोन हजार नऊ किती म्हटले तुम्ही,
दोन हजार पहिली लागवड दोन हजार दहाची.
दोन हजार दहा पासूनची लागवड आणि आतापर्यंतच, म्हणजे आता आपण जसं डाळिंबाच्या बाबतीत बघत असतो का डाळिंब तेलाच्या बाबतीत खूप लोकांना फाईट करावी लागली भाऊ, आणि तेवढ्या याच्यातून बागेला वाचवून सगळं हे करणं, बऱ्याच लोकांनी बागा काढून टाकल्या, पण डाळिंबाचं तुम्ही यशस्वीपणे आतापर्यंत एकही बाग आतापर्यंत तुम्हाला काढायची गरज पडली का तशी?
हम्म. बरोबर. नाही, एक प्लॉट आपण जुना काढलेला आहे, पण तो जुना झाला होता जास्त आणि नवीन लागवड केली आपण त्याच्यात.
हा बरोबर, हेच केली. आता याच्यावरती सेटिंग पण जबरदस्त आहे. आता तुम्ही जर बघितलं तर हा किती वर्षांचा प्लॉट आहे भाऊ आणि किती बाय कितीची लागवड आहे मला ते पण सांगा.
ही तेरा बाय नऊची लागवड आहे, आठ वर्षाचा प्लॉट आहे.
हा हा
अं, भगवाई जाते.
भगवा जात आहे बरोबर ना, म्हणजे तेरा, दोन ओळींमधलं अंतर हे तेरा फूट आहे बरोबर, आणि दोन झाडांमधलं अंतर हे नऊ फूट आहे.
हो, तेरा आहे. हा, मध्ये अंतर नऊ फूट आहे.
म्हणजे तुमच्याकडे जेवढे जे लागवडीच्या पद्धती, तुम्हाला ज्या लागवडीच्या पद्धतीमध्ये सगळ्यात व्यवस्थित पद्धत कोणती वाटते
हो, तेरा नऊ तेरा दहा पाहिजे, कमीत कमी बारा फुटाच्या पुढेच लागवड पाहिजे.
बरोबर. आता तेल्यापासूनचं संरक्षण बरोबर, त्याच्यानंतर आत्ताच्या ह्या कंडिशनमध्ये आज साधारणतः असं चालू आहे, पण किती जवळ जानेवारी आज, हे, जून सॉरी मे ना,
मे पंधरा मे
पंधरा मे.
पंधरा मे आज आहे.
पंधरा मे.
पंधरा मेच्या याच्यात जर त्यांनी बघितलं तर सेटिंग पण छान आहे, नियोजन जबरदस्त आहे, बेड त्यांनी चांगल्या पद्धतीने केला आहे. खतांचं किंवा फवाऱ्याचं किंवा कसं नियोजन कसं तुम्ही सगळं एवढं सगळं हँडल करताना कसं तुमचं असतं?
नियोजन खताचं वातावरण बघून खतं देणं, स्प्रे करणं. त्याच्यात आम्ही याच्या तेलासाठी लोटस कंपनीचं सुनामी आणि थ्रिप्ससाठी लोटस थ्रिप्स वापरतो आणि निमेटोड साठी निमशिल्ड, निम हा निमॅटोशिल्ड निमॅटोशिल्ड पण दिलंय.
निमॅटोशील, किटाजेन आणि डॉक्टर.
किटाजिन, हा किटाजिन वगैरे दिलेलं आहे. त्यांनी निमॅटोडला पण चांगला हे पडला फरक.
फरक चांगला पडला बरोबर ना, कारण की निमॅटोड पण बऱ्यापैकी आहे.
हो. हा.
आणि आता याच्यात जर बघितलं तर सेटिंग तुमची बऱ्यापैकी एकदम चांगली आहे. आणि हा हाच नाही, हा आता याच्या अगोदरचा वरचा जो प्लॉट होता भाऊ तो तर रिकट म्हणजे जवळपास रिकट केलेला प्लॉट होता बरोबर ना, तो तिकडचंच आहे, आपण तिकडं पण आपण बघू.
हम्म. रिकट केलेला आहे तो. हो. हम्म.
म्हणजे जे सगळं जे आहे करताना डाळिंब शेती जशी सगळ्यांना जेवढी आपण जसं म्हणतो डाळिंब शेतीमध्ये उत्पादन जर व्यवस्थित जर झालं, माल जर चांगला झाला तयार तर शेतकऱ्याला चांगला पैसा होतो. पण हे करण्यासाठी शेतकऱ्याचं नियोजन पण तेवढंच असतं. नितीन भाऊंचं नियोजनही त्याच पद्धतीने, दररोजचं फवारणं, त्यांच्याकडे आठ माणसं, कमीत कमी आठ माणसं त्यांच्याकडनं प्रॉपर पद्धतीने काम करून घेणं. आता याचं कसं क कट कुठे घेतला होता भाऊ, एकदा थोडंसं दाखवा.
आपण
आता हा बघा, हा किती वर्ष, हा हा सगळ्यात जुना प्लॉट आहे ना
हा चौदा वर्षाचा प्लॉट आहे, दोन हजार दहाची लागवड आहे. आपण मागच्या वर्षी माल हार्वेस्टिंग झाल्यानंतर त्याला रिकट केलं होतं, असं तीन चार फुटा हे ठेवून नंतर मग काडी तयार करून आता माल धरलेला आहे.
बरोबर आहे. हा काय आता ही जर तुम्ही बूड वगैरे बघायला गेलं तर एकदम जुनं बूड पण अजूनही चांगल्या पद्धतीने त्यांनी मेंटेन केलेले आहे की जे की बरेचसे शेतकरी इतक्या वर्षापर्यंत बाग ठेवत पण नाही,
हम्म.
चौदा वर्ष झालं.
बरोबर. आज चौदा वर्षाचा प्लॉट आणि तो पण चांगल्या पद्धतीने बनवणं, त्याचं नियोजन करणं, म्हणून हे तुमच्यासारखे जे शेतकरी ह्या अशा पद्धतीने जर शेती केली तर आहे, नाही तर लगेच एक तर अभ्यासपूर्ण शेती नाही, दुसरी गोष्ट जास्त वेळ त्यांना आपण नाही का म्हणतो शेतकऱ्याला दम नसतो, लगेच सगळ्या गोष्टी पाहिजे असतात.
हम्म. सातत्य पाहिजे.
सातत्य त्याच्यात जर त्यांनी व्यवस्थित
रेट मिळाले तर मग बरं, नाही तर मग काढा, असं
हो. हम्म.
काढा, बरोबर.
प्रॉब्लेम.
म्हणजे ह्या पद्धतीने जर तुम्ही सगळं हे केलं आणि सगळ्याच पद्धतीने त्यांनी नियोजन व्यवस्थित केलेलं आहे. बघा याच्यावरती पण झाडांचं सगळं. आता हे साधारणतः याचं पाणी तुम्ही कधी दिलं होतं त्याला?
हे पाच मार्चचं पाणी, पहिलं पाणी.
पहिलं पाणी पाच मार्चचं आहे, बरोबर ना?
हो, पाच मार्चचं.
आणि हा साधारणतः सप्टेंबर ऑक्टोबरच्या याच्यात आपला हार्वेस्टिंगच्या याच्यात राहील,
हो, सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात यायला पाहिजे हार्वेस्टिंग.
बरोबर. हार्वेस्टिंगचं आहे. छान नियोजन आहे भाऊ तुमचं, काम असंच चालू राहू द्या. तुमच्यासारख्या शेतकऱ्यांनी व्यवस्थित जर काम केलं तर बाकीचे सगळे शेतकरी त्याच्यापासून काही प्रेरणा घेतात.
हम्म.
माझं काम काय आहे, जसं पेरू शेतीतले बारकावे, जसं आता तुम्ही याच्यात काम करताय, हेच शेतकऱ्यांनी व्यवस्थित पद्धतीने करावं ही माझी एक इच्छा फक्त.
बरोबर.
बाकी याच्यात आमचा दुसरा कोणताही हेतू नाही आहे की काय, कारण की शेतकरी एका शेतकऱ्याचा बघून दुसरा शेतकरी व्यवस्थित करत असेल आणि त्याला सक्सेस मिळत असेल, तीच आपल्या शेतकऱ्यांची एकमेका शेतकऱ्यांना दिलेली थोडक्यात एक स पाठिंबा म्हणा किंवा एक मदत होऊ शकते.
<laughs> बरोबर.
धन्यवाद भाऊ तुमचे.
धन्यवाद.
सर तुमचे धन्यवाद.